केंद्रीय मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीत प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते आहे. उद्या प्रफुल्ल पटेल हे कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची राजकीय बातमी आपण पाहतोय. केंद्रीय मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल यांचं नाव पुढे करण्यात आलं होतं आणि त्यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येते. दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या प्रफुल्ल पटेल हे कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची देखील माहिती समोर येते. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. केंद्रीय मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीत प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी राम राजे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राम, केंद्रीय मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते, काय अधिक माहिती?
बिलकुल, कारण चर्चा कालच झाली होती आणि प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी अजित पवार होते, छगन भुजबळ होते. या चर्चेतूनच मार्ग निघालेला आहे. सुनील तटकरे यांना मंत्रिपद द्यायचं की प्रफुल्ल पटेल यावर चर्चा झाली आणि अखेर प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि प्रफुल्ल पटेल यांचंच नाव पुढे देण्यात आलेलं आहे. आता उद्या जे मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, मंत्रिमंडळाची शपथविधी जो होणार आहे संध्याकाळी, तर त्यावेळेस प्रफुल्ल पटेल ही शपथ घेतील अशी विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे.
धन्यवाद रामराजे, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर या क्षणाची महत्त्वाची राजकीय ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. केंद्रीय मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तर उद्या प्रफुल्ल पटेल हे कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे.